दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग समुद्र किनारी एटीव्हीवरील अल्पवयीन चालकाचं नियंत्रण सुटून अपघात झाल्याची घटना रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली होती. या अपघातात एटीव्ही स्वारानं पर्यटकांना घेऊन उंटाला धडक दिली. यावेळी उंटासह बाईकवरील पर्यटक खाली पडला. त्यानंतर उंट उसळला आणि उंटावर बसलेल्या पर्यटकाला घेऊन सैरावैरा पळू लागला. या अपघातामुळे पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या अपघातात पर्यटकांना काही प्रमाणात दुखापतही झाली आहे. अलिबाग समुद्रकिनारी एटीव्ही अपघाताच्या घटना सतत घडत असून पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न नेहमीच उपस्थित होतोय. याबाबत स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन हे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र तयार झालंय. अलिबाग समुद्रावर एटीव्ही चालक हे अधिकतर अल्पवयीन मुलं आहेत. समुद्रावर गर्दी असताना हे चालक वाटेल तशी बाईक चालवून स्वतःच्या आणि पर्यटकांच्या जीवाशी खेळ करतात. गर्दीमधून बाईक चालवताना सुरक्षेचे नियम पाळत नाहीत. तसेच बाईकला असलेल्या मोठ्या आवाजाच्या सायलेन्सरमुळेही पर्यटकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. अल्पवयीन मुलांना कामावर ठेवणं हा गुन्हा आहे. असं असतानाही समुद्रकिनारी असलेल्या एटीव्हीवर बहुतांशी अल्पवयीन मुलं दिसतात. अनेकदा समुद्रकिनारी एटीव्ही बाईकद्वारे अपघात झाल्याच्या घटना घडल्यात. मात्र तरीही ना पोलीस, ना मेरीटाईम बोर्ड, ना स्थानिक प्रशासन याकडे गांभीर्याने पाहतोय. पर्यटकांची सुरक्षा ही प्रशासनाची आणि समुद्रावर व्यवसाय करणाऱ्यांची आहे. असं असताना अपघाताच्या घटनांमुळे पर्यटकांची सुरक्षाच वाऱ्यावर असल्याचं चित्र तयार झालंय. याकडे प्रशासनानं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.